स्वराज्य सेनेचे अध्यक्ष सचिन लक्ष्मण आळंगे यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिका पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता यांना दिले निवेदन. कल्याण पूर्वेतील सर्व पाण्याचे टाकी स्वच्छ धुण्यात यावे आणि त्याच प्रकारे वर्षातून 3 वेळा पाण्याचे टाकी स्वच्छ धुण्यात यावे, जेणेकरून नागरिकांना गढूळ आणि काळसर पाणी जाणार नाही, स्वच्छ पाणी जाईल. यासाठी सचिन आळंगे यांना यश मिळालेले आहे आणि नागरिकांनी.
जय महाराष्ट्र. मी सचिन लक्ष्मण आळंगे, स्वराज्य सेना अध्यक्ष, कल्याण पूर्व. विठ्ठलवाडी पाण्याची टाकी जलकुंभ असेल आणि कल्याण पूर्वेतील इतर पाण्याची टाकी काही ठिकाणी फक्त वर्षातून एकदा साफ करण्यात येते आणि अशा ठिकाणी अशी अवस्था काही ठिकाणी ती साफ सुद्धा करण्यात येत नाही. त्यामुळे माझ्या कल्याण पूर्वेतील लोकांच्या घरामध्ये गढूळ पाणी आणि पाण्याचा वास येणं अशा परिस्थिती समोर माझ्या नागरिकांना समोर जावं लागत आहे. त्यामुळे जलकुंभ पाण्याची टाकी वर्षातून एकदा न साफ करता एका वर्षातून 3 वेळा म्हणजे 4 4 4 महिन्यांनी 12 महिन्यात 3 वेळा साफ करण्यात यावे. यासाठी सन्माननीय मी पाणी पुरवठा विभाग अधिकारी, उप अभियंता, उपायुक्त यांच्याशी भेट घेतलेली आहे आणि 2 महिन्यानंतर संपूर्ण कल्याण पूर्वेतील जलकुंभ पाण्याची टाकी जे ते साफ करण्यात येईल. आणि त्याचबरोबर एकदा साफ केल्यावरती मी शांत बसणार नाही. मागच्या वर्षी सुद्धा स्वतः पाण्याच्या टाकीवरती जाऊन मी लक्ष घालून पाण्याची टाकी साफ करून घेतलंय. त्याच प्रकारे विठ्ठलवाडीची पाण्याची टाकी असेल आणि कल्याण पूर्वेतील इतर ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी उभा राहून साफ करून घेईल आणि वर्षातून 3 वेळा जलकुंभ पाण्याची टाकी साफ होईल असा मी तुम्हाला आश्वासन शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.